कोकणातला निसर्गमय हा गाव. तर हा गाव कोणता आहे तुम्हाला पुढे नक्कीच सांगू. तर आता मी पप्पा आणि मामासोबत आलो आहे माशांना खत घालायला. ते टोपात आहे ते काल रात्रीचं राहिलेला भात होता, काल दादाची हळद होती, तर राहिलेला भात आम्ही शिळा भात आहे ते, तर आम्ही ते माशांना खायला घालतो. आणि समोर बघू शकता हा निसर्गमय आणि ती शाळा आहे रायगड जिल्हा परिषद. आणि समोर दोन बैल आहेत आणि बकऱ्यांचा गोठा. तर आता आपल्याला हा गावचा टूर तर करायचाच आहे, तर व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावाच तर लागणारच. तर या गावचं वैशिष्ट्य म्हणजे शिमगा आणि गणपती उत्सव खूप मोठ्या प्रमाणे साजरा केला जातो. आणि गणेश जयंती उत्सव जे पालखी पुरा गावभर नाचवली जाते, तर त्यासाठी पुरा अख्खी मुंबई खाली होऊन येते. हनुमान जयंती उत्सव असतो आणि एक गाव टाकणी म्हणून एक प्रथा आहे, तर दर 2 वर्षानंतर असते ती. आता ते कधी योग आला तर तुम्हाला व्हिडिओ बनवून नक्की दाखवेल. आणि ह्या गावाचं नाव आहे भागवाडी, मुक्काम पोस्ट तलवली, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, महाराष्ट्र, आपला कोकण. बघूया. हा भागवाडी स्टॉप आहे हा इकडचा, आणि असं एक आहे एंट्रन्स आहे भागवाडी स्टॉपचा. इथं रस्ते वगैरे आता चाल. तर नमस्कार मित्र, तर आज सकाळचे वाजले आता 8 वाजले आणि आता आलो आहे भागवाडी. भागवाडीला आलो आहे. आणि आता काल रात्रीचं एवढं काय दाखवता आलं नाही, तर आज सकाळचं वातावरण असं काही आहे. आणि खास करून मी लग्नासाठी आलो आहे, तर आत्याच्या दिराच्या मुलाचं. फायनली आता बघूया पप्पा आणि मामा कुठे चालले ते. आणि गाव खूप चांगलं आहे. आणि भागवाडी गाव, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड. तर असा गावची फेरफटका नाही, पण जरा शेतावर फेरफटका मारू आणि नंतर कधी सविस्तरपणे चिंचोटी गाव, भागवाडी गाव दाखवू अलिबाग तालुक्यामध्ये. अलिबाग तालुक्यामध्ये भरपूर गाव असे कव्हर करू, रोहा तालुका. तर आता मग काय माहीत कुठे चाललं आता. आणि सकाळचं वातावरण खूप भारी असतं.
फायनली मित्रांनो, आता फक्त भाताची शेतं वगैरे टाकली इथं तलावामध्ये. तर असे मासे वगैरे जमा होतात. तर माशाचं नाव काय ते नाव विसरलं, तर बघूया आपण. तर थोडा वेळात खाली जाऊया. आणि आता आज लग्न आहे साडेबाराचा. मग 12:30चं लग्न आटपून आम्ही निघू 4च्या ट्रेनने. 3:55ची ट्रेन आहे इथं रोहा दिवा. तर तिने जाऊ. आणि आधीची ST आहे तलवलीवरनं. आधीच म्हणजे ती 3, 3:30पर्यंत पोचते ती रोहा स्टेशनला. आणि आता बरंच खूप छान गाव आहे असं, पण माझं ते कॅमेऱ्याच्या क्लॅरिटीमुळे एवढं काय बाहेर दाखवत नाही. तर हे तुम्हाला दिसतं इथं. आणि आता गावचा टूर थोड्या वेळात करून दाखवू, कारण की माझी पण अशी गडबड चालू आहे, अशी गडबड आहे आमची पण. आणि आता मासे पकडायला जाऊ थोड्या वेळात. आणि बाकी अशी शेतं वगैरे आणि भरपूर असं खाली पण घरं बांधायला घेतले आता. आता इथं पण हळूहळू होईल. आणि ती डोंगर दिसते ते मुरुड तालुका आहे हे सर्व. आणि तिकडलं ते रोहा तालुका. आणि ती जाते ती कुंडलिका नदी आणि शील अशी जोडलेली आहे, शील तिथं शील आहे. आणि हे कुंडलिका नदी इकडचं. आणि तो दिसते तो स्मशानभूमी. काही दिवसांनी आता आता खेड्या गाव इकडचं गाव म्हणजे नजारा चेंज, म्हणजे प्रत्येक कोकणातल्या जेवढे गावी आहे आता पावसाचं सीझन चालू आहे जून जुलैमध्ये. आता आज 1 मे आहे, तर महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
तर माझ्याकडून खूप शुभेच्छा. आणि आता 2 महिन्यानंतर असं काय तुम्हाला दृश्य बघा, हिरवगार तुम्हाला काय पाहायला मिळेल इकडचं कोकणातलं गावी, कोकणातलं गाव. तसं पावसाळ्याचं होतं आणि इथं सगळे आता भातं लावायला घेते, म्हणजे लावणीचं सीझन असेल तर आता अजून खूप भारी वाटेल. आणि गणपतीमध्ये तर खूप भारी वाटतं असं. आता गणपती झाल्यानंतर मग नवरात्र, ते 3 महिने खूप भारी असतं पावसाळ्यातले. आणि आता गरमीमध्ये पण पुरी अशी सपाट जमीन आणि झाडं वगैरे खूप कमी लावलेली आहेत असे. असे जास्त करून नारळाचे झाडं पण भरपूर आहेत तिथं. नारळाचे आणि आंब्याचे, काजूचे पण आहेत काही ठिकाणी. बघूया. तर हा समोरचा आत्याचं घर आहे आणि हे असे झाडं वगैरे लावले आहे, नारळाची झाडं लावली आहे. तर काजूचं वाटतं मला ते, काय माहित कुठले झाडं लावलेत ते इथले. ते कसं आहे का गाव असं आहे काय असं काय तर बाजूला पण आहे का एक साईड भवानी, एक इकडचं आहे शंकराचं. हा ते पण घेते. आणि बघता तर इथं चिमण्या पण आहेत तिथं. तिथं बघू शकता तुम्ही चिमणे. बापरे, तर जवळ जाऊन बघूया, झूम करूया. हे काय तुम्हाला दिसते? ओ तुम्हाला आता झूम केल्यावर दिसतं वाटतं चिमण्या आहे बघा. गावात पण भरपूर असं टॉवर झाल्यामुळे आता चिमण्या पण बऱ्याचशा आता दिसत नाही. आता आमच्या जुईनगर मुंबईमध्ये पण आता 2-3 आले होते आमच्या बारकर गॅलरीमध्ये चिमण्या होत्या. परवाच्या दिवशी पाहिलेला, शूट करायला तर मला नव्हतं भेटलेला. आणि आता इथं या गावात पण दिसायला लागला. तर या गावात काय माहित कुठला टॉवर. आणि आपण आतमध्ये परत एंटर केली चिमणे, दाखवतो तुम्हाला. बाप्पा इथं असं आतमध्ये बसले तिथं.
तर ह्या भागवाडी गावामध्ये मोस्ट ऑफ इथं हनुमान जयंती व्यतिरिक्त इथं गणेश जयंती खूप मोठ्या प्रमाणे साजरा केला जातो. तर गणेश जयंतीची पालखी वगैरे नाचवली जाते गणेश जयंतीच्या दिवशी भागवाडीमध्ये.
मागे गणेशोत्सव.
तर मागील गणेश उत्सव जयंती उत्सवामध्ये जाणार होतो आम्ही, तर पप्पा गेले होते. तर आम्हाला काही कारणास्तव आमचा पेपर होता आमचा लास्ट इयरचा, तो आज तो आम्हाला जाता आला नाही. तर जायची खूप इच्छा होती आम्हाला, गाव व्हिजिट करायचं आणि तिकडची पालखी दाखवायची. पण आता योग आला नाही. आता बघू कधी योग येईल तेव्हा आम्ही नक्की येऊ. गणेश जयंतीला तर यायचंच आहे मला इकडचं. आणि तुम्ही हनुमान जयंती ब्लॉग कोणी नसेल बघितलं तर, हनुमान जयंती ब्लॉग नसेल बघितलं तर नक्की बघा चिंचोली गावातला, तर तुम्हाला नक्की आवडेल. फक्त कॅमेरा क्लिअरिटी एवढी खास नव्हती तेवढंच.
एक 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 पेटी सुकी असते. हा हा हा, बेलापूरला होते काल, माहिती आहे. काल मी वाशीला होतो ना. बरोबर.
तर गाव खूप छोटं आहे, म्हणजे जास्त घरं वगैरे भरपूर आहेत असे गावात पण. आणि मोस्ट ऑफ आता इथं विटाचे जास्त घरं आहेत आणि चिऱ्यांचे बहुतेक लोकांनी खूप कमी बांधले ते चिऱ्यांचे घरं. आता गावातली शाळा काय माहीत कुठे दिसेना झाली आता, का दुसरीकडे शिफ्ट केलं होते.
हो, माहिती आहे. अरे ते काय पैसे
ZPची शाळा, जिल्हा परिषदची, रायगड जिल्हा परिषदची शाळा भागवडीमध्ये.
तर अरे त्या माणसाने मला हा हो हो, माहिती आहे.
आणि असं काही रोड आहे, आता रोडचं पण थोडं काही काम चालू आहे गावातलं.
आंबे आंबे माल आले ना. निलेश तिकडे जातो होता.
आणि हा तुम्हाला प्रॉपर लोकेशन सांगू का? गावाचं नाव भागवाडी, मुक्काम पोस्ट तलवली आणि तालुका अलिबाग आणि जिल्हा रायगड.
हा, आंबे बरे झाले.
तर थोडा अंतरावरती रोहा तालुका स्टार्ट होतो. तर कुद्यापर्यंत अलिबाग एंड होतं आणि दापोलीपासून रोहा स्टार्ट होतं. आता आम्ही त्याच मार्गे जाऊ.
अच्छा, याचा फोन आलेला तिलक
असं वगैरे गाव खूप छान आहे असं. तुम्हाला आता गावची टूरच दाखवते. असं काही घर आहे तसे.
अरे अरे द्यायचं ना, असं कुठे ते तिलक बरोबर काहीतरी त्याचा वा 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 वा.
हा हा.
अशी.
नाही, पण मी अरे सावंत साहेबांना तुला माहिती आहे, सांगितले मी का तू गाय सोडली ना तर 10 रुपये लिटर जास्त मी सांगितलं ते 10 लिटर 120 लिटरच्या हिशोबाने तुला 1200 रुपये जास्त आपण फायदा करायचा. किती? 1200.
आणि
1200 रुपये पण कंपनीच्या मालात तू काही टेन्शन नको करू. मी बोललो आज नाही आहे. सावंत साहेबांना मी फोन केला, मी अलिबाग इथं करणार मग त्या दिवशी विचार म्हणजे 4-5 दिवस मग ते भेटलं. 4 लोकांच्या बाहेर
आणि इथं गाय बैल आहे आणि ती गाय वाटते.
तरी तरी तुला माहिती आहे ना, मी थोडीशी मदत करायला
नाही, दोन्ही पण बैलच आहेत. आणि फाटी वगैरे इथलं. अरे बापरे, या दोघांची काय फाईट होते की नाही? हे कुठ्यांशी बोलतात आहे.
पाहिजे. आता ते
आणि बकऱ्यांसाठी मस्त असं गोठा बांधलं इथे.
काम कामाच्या बाबतीत असंच आहे कंपनी.
बघूया जवळ जाऊन.
तर आपण पण आम्ही पण धावतो इकडे तिकडे. आता तू बघतो
फुटले वाटते.
नाही का म्हणतो काय.
तुम्ही पण येणार आदेश कोकण वाईब्स चॅनलमध्ये.
हा, दिवसभर उन्हात फिरायचं, मग संध्याकाळी 8, 9 आणि 10 पण वाजता घरी यायला जयंती तुझ्या, तुला माहिती आहे ना.
या रे बाय. बापरे,
हा, कसं काम असतं ते त्यांना सांगून पटेल.
असं काय आहे?
आपण ड्युटीच्या नंतर पण ते काम करतो की नाही.
ये. आमच्या इकडची विक्रम गाडी अशी काय येते.
त्या
आमच्या ते समोरनं पण येते अशी. तुम्ही त्याला टेम्पो वगैरे म्हणता असाल तर आम्ही त्याला म्हणजे आमच्या भाषेमध्ये आम्ही विक्रम गाडी म्हणतो.
कधी आता नाही. हा, प्रदीप भेटला मला.
विक्रम म्हणतो आम्ही इथे या गाडीला. पहिले विक्रम म्हणायचो, आताही विक्रम म्हणतात.
दादा.
आता ती टमटम गाडी असते ती क्षितार असतं, आपण ते बसतो ते. आणि मेन बात या गावात तर पाण्याचा दुष्काळ खूप चालू आहे. म्हणजे आता सकाळी पाणी तर काय 4 दिवसाने, म्हणजे खूप पाण्याचा दुष्काळ चालू आहे इथं. आता तुम्ही पाठी बघत असाल इथं हंडा वगैरे घेत. आणि मोस्ट ऑफ आता पाणी लावायला पण खूप लाईन असते इथं. आणि या गावातच नाही तर प्रत्येका गावात, आता आमच्या चिंचोली गावात पण आता 4-4 दिवसांनी पाणी येते. आता इथं पण काय माहीत किती दिवसांनी पाणी येते ते. आज पाणी आले सकाळी, भरपूर लाईन होती. किती 8 कळशी, 2 3 4 हंडे, तर 8 हंडे घेऊन यायचे. तर भरपूर काय इश्यू आहे गावामध्ये. आपल्याला वाटतं गावात खूप.
तर गावात खूप सुख समाधानी आहे, पण आपल्याला सुविधा पण असायला पाहिजे. पाण्याची सुविधा पाहिजे मेन. लाईटी पण कधी जाते येते असते, दर मंगळवारी लाईटी जाते येते असते. आणि प्लस नेटवर्कची पण सुविधा हवी असते आपल्याला. तर असंच गाव तर खूप सुखीत आहे, पण आपल्याला भरपूर अशी काही सुविधा हवी असते. लाईटीचं म्हणा, भरपूर काय. तसं तर बघायला तर गाव खूप छान आहे आणि प्रत्येकाचं गाव खूप छान असतं. तर असं बरेचसे जास्त गाव फिरले ना, असे जेवढे गावं फिरले तर गाव खूप छान आढळतात. आणि मला बरेचसे असे गाव कवर करायचे आहेत आणि खूप भारी वाटलं या गावात येऊन पण. तर आत्याच्या गावी मी कधी 8 वर्षापूर्वी आलेलो लहान असताना, आणि मध्ये काय 3-4 वेळा गेलेलो असं. मग गणपतीमध्ये गेलो, पावसाळा पण एवढा नव्हता. गणपतीच्या सीझनमध्ये गेलो तर एवढं काय वस्तीला वगैरे नव्हतं राहायचं. एक तर आम्ही 3-4 दिवस राहिलो, पण तेव्हा खूप लहान होतो तेव्हा. तर आज योग आला भागवाडी गावात यायचं. तर आत्याच्या दिराचं मुलाचं लग्न आहे, तुम्हाला माहीत होता. तेव्हाच मग असं काही दाखवू शकलो भागवाडी गाव. तर अशी काय वस्ती इकडची. आणि आमच्या इथे अशी लाल माती असते इकडची आणि वरती असं डोंगर आहे. मांजर पण आहे एक. तर ही आहे रायगड जिल्हा परिषद शाळा. इथं का कितीपर्यंत असे? पहिली ते सातवीपर्यंत आहे शाळा. आणि हा मैदान आहे आणि शाळा आणि सगळे वॉशरूम्स वगैरे आहेत इकडचे. आणि इकडचे काय आणि हे शाळेतल्या मुलांसाठी हॉल आहे.
इथे असं उभं नको राहू, पट्टा.
समोर तात्याचं घर आहे. तर असं काही छोटंसं गाव होतं भागवाडी, एवढं मोठं गाव तर नाही. आमच्या अलिबागमध्ये सर्वात मोठं गाव आमचं चिंचोली. आणि ते इथं गावातली घरं पण कमी आहेत आणि माणसं पण कमी आहे या गावात. भरपूर आता मुंबई पुण्याला शिफ्ट झाले, काही लोक नाशिकला पण शिफ्ट होत आहेत आपल्या काम असतो.
आणि आता या शाळेतले मुलं पण खूप कमी आहेत. आता बघितले जाऊन, शूट तर नाही केलं, खूप कमी मुलं होती या गावातले, म्हणजे शाळेतली मुलं. आणि खूप गरम होतं इथं, शूट करायला पण नाही दिलं. आणि पाण्यासाठी पण खूप लाईन होती, पण एवढा व्हिडिओ शूट केला नाही. पाण्याची खूप वांदे. आणि आता घरात लग्न आहे त्यामुळे पाण्याचे टाके वगैरे मागवले आता दादाने. आता बघू थोडा नाश्ता करूया आणि फ्रेश होऊया. तर आजचं स्पेशल हे ताग आहे आणि हे मटण आणि हे चपाती.
देऊ तुला मटण थोड्यातलं.
हा द्या, पप्पांना जास्त आला नाही म्हणून मला मटण देतं इथं. आणि हे ताक, काय बोलतो तुम्ही याला? ताडी ताक इथे बस झालं.
बस.
हो घेतलं.
पाणी देते एक तांबे बस.
याला तुम्ही काय म्हणता तर कमेंट करून नक्की सांगा असं. हे
येत नाही तेच ना. तिथे हवा लागते जरा, बरं वाटतं. तिथे वारा आहे यार.
फायनली मित्रांनो, तर आता दाखवलं तुम्हाला भागवाडी गाव कसं आहे ते. हा एक खूप भारी छोटंसं गाव. आणि आता मस्त जेवण बिवण नाश्ता करून झालेला आमचा सकाळचा. आणि आता थोड्या वेळात 12:30चा लग्न समारंभ आहे, तर जाऊ कपडे वगैरे तयार करून. आणि तिथं काय माहीत कधी जायचं ते तलावाच्या इथं बघू आता थोडं. फायनली मित्रांनो, तर आता तयार वगैरे झालं. आता जरा वेळाने आता मंदिरात लग्न आहे. आता वरात निघालेली आहे मंदिराच्या दिशेने. तर आता आम्ही तिथं जाऊ आणि दाखवू लग्नाची वरात कशी आहे. आणि नंतर मग त्यानंतर मग आता मुंबईला येताना कसा काय प्रवास आहे त्याचा व्हिडिओ बनवूया. काय माहिती नाही कसं व्हिडिओ येईल ते प्रवासाचे. येताना 4च्या ट्रेनला गर्दी असेल का काय माहिती नाही.
चला चला, आलो मी.
आता खूप घाई लागली, आता बोलवल्या फोन करून. आता वरात निघाली वाटते. आणि आता गावात लाईटी पण नाही. आता आज गुरुवार आहे, दिवसाचं काय माहित लाईट नसते. हा असं काय नजारा आहे असा गावचा. इथलं असं काय गावचा नजारा आहे. आणि हे जे आहे ते तलावाचे ते सुकत वाळत घालायचे, ते सगळं मच्छी वगैरे सुकवायचे मीठ वगैरे टाकून. आणि सुकट वगैरे सुकत घालतात. हे बघा, हे तुम्हाला दिसतं ते साला वगैरे. आणि गज्जा टाकले.
बबलू.
सावधान, जय घंटा शब्द प्रमाण सावधान, समीप सावधान, अत्यासन्न सावधान, अति समीप सावधान, इति सुलग्न सावधान.
तर लग्नामध्ये मेनू बघू शकता काय काय बनवलं, डाळ भात, मिक्स भाजी, मुगाची भाजी, जलेबी आणि नळी. तर जेवण खूप छान होता आणि हा गाव खूप मला खूप आवडला, भागवाडी गाव. तर या गावात यायचं असेल तर तुम्ही अलिबाग रोहा मार्ग येऊ शकता, तलवेला उतरा आणि इथे येऊ शकता तुम्ही भागवाडीला. आणि गाव खूप छान आहे. आणि आता आम्ही चाललो आहे परत मुंबईला. तर आम्ही रोहा मार्गे जाऊ, 4ची ट्रेन आहे आम्हाला. तर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा पुढचा कोणत्या गावाला व्हिजिट देऊ. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.